तर भारतानं कसे क्षेपणास्त्र हल्ले केलेत बघा. इस्लामाबाद, लाहोरमध्ये अखेर युद्ध पेटलं आणि भारतानं हे हल्ले केलेत. इस्लामाबाद आणि लाहोर ही अत्यंत महत्वाची शहरं पाकिस्तानातली. या दोन्ही शहरांवर भारतानं क्षेपणास्त्र हल्ले केलेत. पाक एअरफोर्स AWACS हे विमान भारतानं पाडलंय. या विमानाची राख केली आहे, तुकडे तुकडे केलेत. भारतानं पाकिस्तानला करारा जबाब दिलाय. पाकिस्ताननं भारताला डिवचलं, कुरापत काढली आणि आता त्याचं उत्तर पाकिस्तानला भारताकडून दिलं जातंय. भारताची ही केवळ सुरुवात आहे आणि तिकडे पाकिस्तानची पुरती वाताहत झाली. भारतानं क्षेपणास्त्र हल्ले लाहोर आणि इस्लामाबाद या शहरांवर केले. पाकचं ड्रोन कसं उडवलं हवेतच त्याचीही दृश्य. भारत पाकिस्तानला कसं हवेतच गार करतंय त्याचीही दृश्य. पाकिस्तानचे ड्रोन हवेतच भारतानं उडवून लावलेत, उधळून लावलेत. या ड्रोन्सची राख रांगोळी केली त्याचीही दृश्य. पाकिस्तानची आता पुरती वाताहत झाली, म्हणूनच पाकिस्तानच्या पंतप्रधानांना बंकरमध्ये लपण्याची वेळ आली. तर पाकिस्तानचे भारतावरील ड्रोन हल्ले निष्फळ ठरतायत. भारतीय लष्करानं 50हून अधिक ड्रोन पाकिस्तानचे पाडलेत. हवेतच हे सगळे ड्रोन उडवून लावलेत. भारतानं कशा पद्धतीनं पाकिस्तानला करारा जबाब दिलाय त्याची ही दृश्य. पाकिस्तानचे हे ड्रोन्स भारतानं हवेतच गार केलेत. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी शिवाजी शिंदे यांच्याकडे. शिवाजी, काय काय अपडेट्स आहेत?
इंडियन आर्मीनी हा व्हिडिओ रिलीज केलेला आहे. काल रात्री ज्या पद्धतीनं पाकिस्तानी ड्रोन हमला करण्याचा प्रयत्न केला होता, हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, तो हाणून पडलाय आणि त्याची ही एक्सक्लुसिव्ह व्हिडिओ Saam TV दाखवत आहे. इंडियन आर्मीनी हा व्हिडिओ जारी केलेला आहे आणि यामध्ये आपण बघतोय की कशा पद्धतीनं पाकिस्तानी ड्रोन हमला करण्याचा प्रयत्न केला, हल्ला करण्याचा प्रयत्न केला, परंतु इंडियन आर्मीने हा हल्ला परतावून लावलेला आहे. लाहोर आणि त्याच्यानंतर भारताची जी रिॲक्शन आली, भारताने लाहोर, सियालकोट, कराची या सगळ्या अनेक शहरांमध्ये, 6 शहरांमध्ये भारताने पलटवार केला आणि तिकडे हल्ला केला. परंतु पाकिस्तानचं जे सातत्यानं पाकिस्तान कांगावा करते की आम्ही हल्ला केलेला नाही, त्याचे हे प्रूफ इंडियन आर्मीने जारी केलेले आहेत आणि कसा हा त्यांचा ड्रोनचा जो हल्ला आहे तो परतवून लावल्याचा हा व्हिडिओ जारी केला आहे.
ठीक, धन्यवाद शिवाजी या संपूर्ण माहितीसाठी.